हो, मी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षाकडे आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस सरांकडे यांच्याकडे मी माझ्या तुळजापूर विधानसभेसाठी मी इच्छुक असल्याबाबतचं मी मागणी केलेली आहे. मी या मतदारसंघातील जे बे बेकार तरुण आहेत यांच्यासाठी उद्योग काय उभारून त्यांना इथंच कसा रोजगार मिळेल. आज जिल्ह्यामध्ये जी अवस्था बघितली तर कुठलाही शिकलेला तरुण तो बी झाला, बी कॉम झाला, पदवीधर झाला, काही I T I झाला तर त्याला रोजगार रोजगार शोधायसाठी, नोकरी शोधायसाठी पुण्या मुंबईला त्याला जावं लागतं. पण ते जावं लागणार नाही, त्याला इथंच आपल्या जिल्ह्यामध्येच त्याला नोकरी मिळेल. या दृष्टीनं त्यांना उद्योगी कसं करता येईल, त्यांना व्यवसाय व्यवसाय वाढीसाठी, उद्योग वाढीसाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार. तसंच या जिल्ह्यातल्या जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांची जी आज अवस्था बघितली तर एक इथं त्यांना चोवीस तास त्यांना वीज नाही, बारा महिने त्यांना कायमस्वरूपी पाणी नाही, उत्पादित झालेला शेतीमाल विकायचा तर कुठं तर हैदराबादचं मार्केट या बेंगलोरला कांदा पाठवा, ही अवस्था आज शेतकऱ्यावर आहे. त्यामुळे निश्चित मार्केट त्यांना कसं उपलब्ध होईल या दृष्टीने मी त्यांना प्रयत्न करणार.
पक्षाने जर आपल्याला तिकीट नाकारलं तर आपण
ते आज मला सांगता येणार, पण मी आज आपल्याला एवढं सांगू इच्छितो की मी पक्षानं तिकीट नाकारलं तर माझ्याकडं अन्य पर्याय माझ्याकडे खुले असतील.